ये इकडे ये ये ये. माफ करा, कॅमेरा थोडा ब्लरिंग दिसेल कारण पाऊस थोडा रिमझिम चालू आहे. शेताची कामं चालू आहेत. म्हणजेच आता आमचं हे चालू होतं चिरणी, म्हणजेच नांगराला चालू होतं. मग दुपारपर्यंत आटपलं आणि त्यानंतर मग बाकीचे आहे आई वगैरे सगळे घरी गेले. तर मी म्हटलं बघूया खेकडे वगैरे भेटतात काय, मिरगाचा टाईम आहे. तर पहिला एक माझा ब्लॉग गेला होता मित्रासाठी, ते एक गेलो होतो की ना नाईटला गेलो होतो. तर डेची खेकडे मी ह्या वर्षी पहिल्यांदाच पकडतो आहे, एकटाच आलो आहे. पाऊस म्हटलं की कसं सगळीकडे हिरवगार वगैरे असतं आणि एवढा पण जास्त मोठा पाऊस नाही आहे, रिमझिम रिमझिम असं चालूच आहे. म्हणजे ओढ्याला हे पाणी ओ पालापाचोळा वाहून जाईल एवढं काय पाणी नाही, नॉर्मलच आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर सुरू करूया आजच्या एका नव्या व्हिडिओला. आणि व्हिडिओ करायला पाऊस कितपत साथ देईल काय माहीत नाही, कारण मी पूर्णपणे भिजलो आहे. थंडी पण वाजायला लागली एकदम गार. तर थोडंसं एक छोटंसं वताड गेलेलं आहे, थोडं पाणी आहे आणि या पाटीला थोडी बिळं असतात, बघू आपल्याला तिथं काय भेटतं काय. मिरगामध्ये आम्ही जास्त करून गरीनच खेकडे पकडतो. जर खोल बिळात पण खेकडा असेल ते बाहेर येतं. तर तीही मी गरी केल्या. गरी म्हणजे एक घाणेरची काठी होती छोटीशी, तीच मोडून घेतली आणि त्याला टोळ वगैरे जोडतो, पण टोळ मला एकच भेटला होता, त्यामुळे मी चारा बांधला. मिरगाची खेकडी चारा जरी बांधला तरी येतात. जी पुढची खेकडे असतात म्हणजेच दिवाळीकडे वगैरे, ते कारण बिळावर बिळावरती वगैरे चारा वगैरे येतो, त्यामुळे ती चाऱ्याला जास्त करून येत नाही. त्यामुळं आतडी किंवा टोळ वगैरे असंच काहीतरी लावावं लागतं. पहिल्याच आपला खेकडा भेटला पहिलाच. इथे होता. अरे बापरे, खेकडा बाहेर येऊन बसलेला आहे पूर्णपणे. आतमध्ये पळाला तो मला बघून.
खेकडे ठेवायला मी पिशवी विसरलो, मग जे तरवा पेरलेला त्या पिशव्या असतात भाताच्या, तर तीच मी घेतली एक. भरपूर दंबवले रे बाप रे बाप. तीन वेळा आला, तीन वेळा खायला, तीन वेळा आला, तीन वेळा बिळात गेला. पाऊस खूपच आला. पुढचे व्हिडिओ क मी शूट करेन की नाही मलाच माहीत नाही, कारण मी टोपी खाली घेऊन घेऊन मोबाईल ते शूट केले होतं थोडं दोन तीन. बघूया पाऊस थोडा जातोय काय, मग त्यानंतर मग कंटिन्यू करूया. हा इथे भेटला खेकडा, गडी खेकडी काढा आलं बघितलं त्या दिवशी जग्याम पकडलं वरती. नाही नाही गेलं.
हाय नाही गेले ते गेले.
ओके चल पुढे चल. वा वा मोठी पिशवी घेऊन आलं ही.
आता आहे का होणार हे बघ आता
हां छोटं भेटलं, छोटं टाक जरा इथे टॉर्च मार ह्याच्या, मला वाटते पाणी गेले. कडक
आहे. का हो.
भेटले काय? गेला.
हाय
ते पुढं
ये इकडे ये ये ये. हात घालून पकडलंय पण जाणार ते.
काय झालं? तिथं हात कसा घाल?
दगड नाही काढायला पाहिजे मग. ओकेच आहे का?
काय आलं? पाहिजे का?
अरे खेकडं बघ एवढा आहे. बाहेर येऊन बसले बघ.
अरे वा अरे वा, पिल्ली सोडायला आलं एकशे.
Big crab. माफ करा, कसं खेकड्याकडं पूर्णपणे फ्लॅश मारून चालत नाही, त्यामुळं जेव्हा खेकड्यावर अटॅक करावा लागतो तेव्हा बॅटरी जरा साईडला घ्यावं लागतं, म्हणजे टॉर्च. ठीक आहे, छोटा सोडून जाणार ना का ते, पटकन वरनं हात घाल. धरलं दाबळ, मी वरनं दगड काढतो.
फेकतो. लिटल क्रॅप
एका नांगरी गावले सुटणार ते.
एका नांगडी नाही, जाऊ दे. होतं
ठीक आहे.
कुठं काय पिल्लं रे ते?
ते बाहेर.
नाही मागचं नाव आहे ते, मगाशी गेलतो ते.
हम्म.
ह्याचाच खेकडा आहे, तर हे पकडा येणार नाही. ट्राय करू, नाहीच. डेला जवळपास सात आठ भेटली होती आणि नाईटला आम्हाला पंधरा ते सोळा भेटली. तर तो आमच्यासोबत लहान मुलगा होता सोपान, त्यालाच सर्व देऊन टाकलेत. कमी होती, जाऊ दे म्हटलं, वाटून त्याच्यात किती करणार. बाकी आता मिरगाचा टाईम झाला. रात्री कसा झाला परत आणि पाऊस चालू झाला. दुपारी पण तीच परिस्थिती झाली, पाऊस चालू झाला त्यामुळे फोन खिशामध्ये ठेवला पिशवीत. आणि नाईटला पण तसं झालं, पाऊस चालू झाला त्यामुळे सर्व बंद केलं. आताही पाऊस चालू आहे.
थोडं ब्लरिंग केलं आहे त्यामुळे दिसत नाही. पाऊस आत्ताही चालू आहे. तर इथून आता मिरगाचं स्टार्टिंग झाले, तर पुढे माझे व्हिडिओ असे खेकड्याचे वगैरे येत राहतील. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ह्या व्हिडिओचा घेतो निरोप. टाटा बाबा आणि धन्यवाद.